Saif Ali खानवर हल्ला करणारा हल्लेखोर डंकी मारून भारतात पोहोचला. पुढे त्यानं एक एक करून बनावट कागदपत्र मिळवली. मुंबईत येऊन मोठा हात मारायचा आणि मोठं घबाड घेऊन बांगलादेशात परत जायचं असा मोहम्मद शहजादचा डाव होता. पण सैफवर हल्ला करणाऱ्या शहजादला पोलिसांनी पकडलं आणि आता तो तुरुंगात आहे. मोहम्मद शहजादचा बांगलादेश ते मुंबई वाया कोलकाता असा प्रवास नेमका कसा होता आणि या बांगलादेशीला कुणी कुणी मदत केली आणि तो पळून जाण्याच्या तयारीत असताना तसाच काही तासच आधी तो पोलिसांना कसा सापडला याबाबतचा हा रिपोर्ट.
सैफ अली खानवर हल्ला करणारा मोहम्मद शहजाद मुंबईत कसा पोहोचला याचा तपास यंत्रणा शोध घेत आहेत. शहजादच्या भावाला फोन करून कागदपत्र मागवल्यानंतर शहजाद बांगलादेशी असल्याचं सिद्ध झालंय. शहजाद बांगलादेशमधून मेघालयातील डावकी नदी ओलांडून भारतात आल्याची माहिती आहे. शहजाद डावकी नदी पोहून मेघालयात पोहोचला. तिथून तो पश्चिम बंगालमध्ये गेला. पश्चिम बंगालमध्ये गेल्यानंतर शहजादनं पश्चिम बंगालमधलं सिम कार्ड विकत घेतलं. तिथेच शहजादला बनावट आधार कार्ड तयार करून मिळालं. पश्चिम बंगालमध्ये काही दिवस राहिल्यानंतर शहजाद कामाच्या शोधात मुंबईत आला. मुंबईत आल्यानंतर त्यानं खुकुमोनी जहांगीर शेख या नावानं सिम कार्ड घेतलं. मुंबईत अमित पांडे या मुकादमानं शहजादला कंत्राटी पद्धतीनं काम मिळवून दिलं. वरळीतल्या एका हॉटेलमध्ये शहजाद हाऊसकीपिंगचं काम करायचा. मात्र त्या हॉटेलमध्ये चोरी केल्यानंतर ऑगस्ट महिन्यात शहजादला हॉटेलमधून काढून टाकण्यात आलं.
सैफच्या घरी सैफवर हल्ला केल्यानंतर शहजाद पळून गेला आणि जवळच्याच एका गार्डनमध्ये झोपला. यानंतर वांद्र्यातल्या नॅशनल कॉलेज बस स्टॉपवरही थांबल्याचं शहजादनं रिक्रिएशन दरम्यान पोलिसांना सांगितलं.
सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतर टीव्हीवर दाखवलं जाणारं सीसीटीव्ही फुटेज पाहून शहजाद घाबरला. दादरहून ट्रेननं ठाण्याला गेल्यावर तो ठाण्यात लेबर कॅम्पमध्ये लपून बसला. दुसऱ्या दिवशी गीतांजली एक्सप्रेस पकडून हावड्याला जाऊन बांगलादेशमध्ये पळून जाण्याचा त्याचा प्लॅन होता. मात्र त्या रात्रीच पोलिसांनी ठाण्याच्या लेबर कॅम्पमध्ये कोम्बिंग ऑपरेशन करत शहजादच्या मुसक्या आवळल्या. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.